मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे वितरण पाच जुलैपासून सुरू झालेले आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या खात्यात पाच जुलैपासून जून महिन्याचे पैसे जमा केले जात आहे. परंतु बऱ्याच महिला अशा आहे की त्यांना जून महिन्याचे पैसे जमा झालेले नाही, योजनेचा बारावा हप्ता त्यांना मिळालेला नाही आणि योजनेचा हप्ता जमा होण्यास इतके विलंब का होत आहे हे समजायला सुद्धा महिलांना मार्ग नाही. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता ज्यावेळेस वितरित केला जातो तर दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा हप्ता जमा केला जात असतो. परंतु यावेळेस जून महिन्याचे पैसे वितरण पाच जुलैपासून सुरू झालेले आहे, तरीही सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. तर ज्या महिलांना अद्याप योजनेचा हप्ता मिळालेला नाही त्या महिलांना हप्ता न मिळण्याचे कारण काय आहे त्याविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर स्वतः तुमच्या लक्षात येईल की की कोणत्या महिलांना जून महिन्याचे पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना जून महिन्याचे पैसे मिळणार नाही. अगदी पुराव्यासहित आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ladki bahin yojna योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या महिला पात्र? पहा, या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेली महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत, म्हणजेच योजनेचा लाभ घेण्याकरिता कमीत कमी एकवीस वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. चौथा मुद्दा, लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. म्हणजेच पहा, योजनेत लाभ घेत असलेली जी लाभार्थी महिला आहे त्याचे स्वतःचे बँक खाते हे आधार लिंक असलेले असावे. आणि पाचवा मुद्दा आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. या पाच नियमांमध्ये ज्या महिला बसतात, ज्या महिलांनी या नियमांची पूर्तता केलेली आहे अशा महिलांना नक्कीच हप्ता जमा होणार आहे. परंतु पाच जुलैपासून योजनेचा बारावा हप्ता याचे वितरण सुरू झालेले आहे, तरीही बऱ्याच महिला अशा आहे की ज्यांना योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. तर याचे कारण काय आहे, यामध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहू. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ladki bahin yojna योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या महिला अपात्र?
तर पहा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये अडीच लाखपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा रुपये पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. तर पहा, हे सात मुद्दे असे आहेत की ज्याच्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना योजनेचा लाभ बंद होणार आहे. तर पहा, पहिला मुद्दा म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना योजनेच्या बाहेर करण्यात येणार आहे. योजनेचा लाभ त्या महिलांना मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशाच महिलांचे योजनेचे लाभ सुरू राहणार आहे. दुसरा मुद्दा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजेच ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा वर आहे, जी महिला किंवा महिलेचे कुटुंब इन्कम टॅक्स भरत आहे अशा महिलांचे सुद्धा योजनेचे लाभ बंद होणार आहे. तिसरा मुद्दा, ज्या महिलेच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरीवर असेल तर अशा महिलांनासुद्धा योजनेचे लाभ बंद केले जात आहे. चौथा मुद्दा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दर महिन्याला पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सोडून ज्या महिला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल ज्यामध्ये त्यांना पंधराशे रुपये महिना दर महिन्याला मिळतो, तर अशा महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि त्यांचासुद्धा योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे. पाचवा मुद्दा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा महिलांनासुद्धा योजनेचा लाभ घेता येणार नाही. सहावा मुद्दा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिलांनासुद्धा योजनेचा लाभ घेता येणार नाही. सातवा मुद्दा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे, अशा महिलांनासुद्धा योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजेच तुमच्याकडे जर चारचाकी वाहन असेल आणि ते वाहन तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर जर नोंदणीकृत असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. तर हे सात मुद्दे जे आहे यामध्ये ज्या महिला आढळून येतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात येत आहे. आणि या सात कारणामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचे पैसे वितरण जे होत आहे त्याला विलंब होत आहे, कारण या सात मुद्द्यांची कसून तपासणी केली जात आहे. यामध्ये ज्या महिलांचा समावेश आहे अशा महिलांना योजनेचा हप्ता येणार नाही आणि म्हणून जून महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यास विलंब होत आहे. परंतु ज्या महिलांचा यामध्ये समावेश नाही अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. जरी योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास विलंब होत आहे, परंतु तुम्ही जर पात्र आहात तर नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. आणि हे जे निकष आपण या ठिकाणी पाहिलेले आहे हे योजनेचे पूर्वीचेच निकष आहेत. आता या निकषांची कसून तपासणी केल्या जात आहे की ज्या महिलांना या निकषांचे उल्लंघन करून योजनेचा लाभ घेतला असेल अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार नाही. म्हणजेच ज्या महिलांना अद्याप हप्ता आलेला नाही जून महिन्याचा, त्या महिलांपैकी ज्या महिलेचा यामध्ये समावेश असेल अशा महिलेला जून महिन्याचे पैसे येणार नाही. आणि म्हणून जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास विलंब होण्याचे कारण हेच आहे, ते आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. पुन्हा योजनेविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.